नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर सर्व बंधू भगिनींचे हार्दिक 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 स्वागत. मित्रमंडळी हो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी जो आणलाय ना, जो विचार करून विचारपूर्वक नवीन विषयाचा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आलो. विषय चांगला आहे, इंटरेस्टेड आहे, काहीतरी बोध घ्यायजोगा आहे. आपण आतापर्यंत जेवढे जेवढे विषय तुमच्या समोर घेऊन आलो, आतापर्यंत जितके बी व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आलो, बगर बोध असा त्याच्यात नाहीच असा एक बी व्हिडिओ नाही. जेवढे आपल्या पुढं व्हिडिओ घेऊन आलो, आपल्या समोर व्हिडिओ घेऊन आलो, एक से बढकर एक, प्रत्येक व्हिडिओमधून काहीतरी बोध भेटायलाच पाहिजे असे सगळे व्हिडिओ आपल्या समोर घेऊन आलो. हाही व्हिडिओ आपल्या समोर बोधपर आहे, याच्यातून बी तुम्हाला काहीतरी बोध घ्यायला भेटन असा व्हिडिओ घेऊन आलो. व्हिडिओ आजचा व्हिडिओ हा माणसासाठी नाहीये, तरी माणसानं पाहायला पाहिजे, आवर्जून पाहायला पाहिजे. जरी माणसासाठी नसला तरी माणसानं पायासाठी बंधन नाहीये. हा व्हिडिओ माणसासाठी नसला तरी आमच्या माता भगिनीसाठी आहे, बायांसाठी आहे, महिलांसाठी आहे, स्त्रियांसाठी आहे, मुलींसाठी आहे, आजीसाठी आहे, सर्वांसाठी आहे, सर्वांसाठी. माणसांना बी सर्वांनी बघा, बायांनी सर्वांनी बघा, कारण विषय हा जरी बायाचा असला तरी बायांनी बी पहा, माणसानं बी पहा, पायाला हरकत नाही. सगळ्याला या गोष्टीची माहिती पाहिजे म्हणून हा व्हिडिओ घेऊन आलो. काय झालेलं आहे ना, बायाची जात आहे ना, बायाची जात ही लाजाळू असते पहा. खरं सांगणं चाललं, बायाची जात ही लाजाळू असते, लगेच शरमते, लगेच लाजते. आणि या लाजेमुळं, बायाची जात ही लाजाळू असल्यामुळं तिला भरपूरशा व्याधीला, भरपूरशा बिमारीला, भरपूरशा दुखण्याला तोंड द्यावं लागतंय. फक्त लाजाळूपणामुळं, शर्मेमुळं. खोटं नाही सांगत. आणि लाज बाईच्या जातीला कोण्या कोण्या गोष्टीची येते तुम्हाला बी माहीत आहे, मला बी माहीत आहे. बाईची जात थोड्या थोड्या गोष्टीला लाजते आणि ती थोड्या थोड्या गोष्टीला लाजल्यामुळं शरीरात व्याधी तयार होतात, बिमाऱ्या तयार होतात, वेगवेगळे दुखणे तयार होतात.
पहिल्यानं आताच नाही, आता तर घरोघरी संडास झाले. शासनाचा निर्णय राबवण्यात आला आणि घरोघरी संडास झाले, घरोघरी संडास बांधले, बरोबर ना. आता प्रत्येक जण घरीच बांधलेल्या संडासचा उपयोग घेतोय. बाथरूम आपली जे संडास घरच्या संडासमध्ये जाऊन आता बाहेर उघड्यावर कोणी दिसत नाही. आहेत अजून महाभाग काही काही, पण कोणी दिसत नाही. आपण फक्त जे दिसत नाहीत त्याच्यापुरतं बोलू, जे दिसतेत ते जाऊ द्या, अजून ते सुधारले नाहीत असं म्हणायला हरकत नाही. त्याला येईन राग तर ते जाऊ दे बा आता काय. पण जे जे सुशिक्षित झालेत, ज्यानं त्यानं घरी संडास बांधलेत आणि ते घराच्या संडासचा उपयोग करू राहिलेत, त्याला आपण एकदा अभिनंदनच करून टाकलं पाहिजे त्याचं. कारण पूर्वीची गोष्ट सांगतो तुम्हाला, पहिल्यानं बाया बी आणि माणसं बी, ह्या पांदीनं माणसं आहे तर त्या पांदीनं बाया आहे. सकाळी रई लागायची, जस काय बाजारला चालल्या थैल्या घेऊन, प्रत्येकाच्या हातात डबा. मग बाई असन माणूस असन, डबा भरला की निघला चिंगाट. पाय द्यायला जागा नाही, खाली पाय द्यायला जागा नाही, एवढे फुलं टाकून ठेवले, आथरून ठेवले फुलं. बरोबर आहे, आठवतंय ज्या ज्या मंडळीला आठवतंय ना, ज्याला ज्याला समजतंय ना, त्याला वाटन की बरोबर आहे बा, होतच तसं पहिल्यानं फुलंच आथरेल होते सगळे, चालता येत नसं. पण त्याच्यातून बी सांगतो, ज्या वेळेस माणसाचं तर सोडा हो, दहा बी बाया जवळून चालल्या तर तो मुकच खाली मुंडकं घालतो, उठत नाही संडास करताना त्या काळी. पण बाईची जात आहे ना, माणसं जर चालले नेमकीच बसायची, माणूस दिसला की उठली बिचारी, माणूस गेला की बसली, माणूस आला की उठली. हा नीती नियम. जोपर्यंत आपला पोट साफ होत नाही, जोपर्यंत पोट साफ होत नाही ना, तोपर्यंत आपल्या पोटामध्ये भरपूरशा व्याधी जमा होतात. पोट साफ व्हायला पाहिजे. गावरान भाषेत सांगायचं झाल्यास तिकडे गावाकडे आहे त्या प्रथा, पोट साफ पाहिजे बुवा. ज्या माणसाचं पोट साफ आहे ना, त्याचं अन्न पचन व्यवस्थित होतंय, त्याच्या अंगी बी लागतंय. पण पोटात व्याधी असल्यानंतर अंगी लागत नाही, पोट साफ राहत नाही, संडास व्यवस्थित होत नाही. बरोबर आहे का नाही? त्या माणसाची संडास व्यवस्थित होत नाही. आणि संडास व्यवस्थित भले होईल न होईल, पण एक महत्वाचा शब्द आहे, काय झालंय पा, ते शब्द जर ते हसू येतं लोकाला, हसू त्या शब्दाचं पादू हसू येतंय ना. जर माणूस पादला इतका भयंकर वास येतो ना, पण तुम्हाला सला ते भयंकर वास सोडून लोक हसतेतच कसे?
पादल्यानंतर भयंकर वास येतो, मग हसू कसं येतंय? हसू यायला पाहिजे का भयंकर वासामध्ये? हे एक मेन कारण झालंय. माणसाला भले आहे ना, तो चालताना हो, बसताना हो, उठताना हो, दहा बया असू द्या जवळ, तो जर टुंग वाजवला ना कुठंच काही फरक पडणार नाही. त्यांना ढुंग वाजवलं ना काहीच फरक पडणार नाही. त्यांना ढ ढ वाजवलं ना तर बया जर असल्या बिचाऱ्या माय मावल्या थोडं स्मित हास्य करतीन, पदर तोंडाला लावतीन आणि दोन मिनिटात विसरून बी जातीन. खरी गोष्ट आहे बरं का, दोन मिनिटात विसरून जातीन. माणसाची गोष्ट माणूस विसरत नाही. एखाद्या माईला, एखाद्या बाईला, एखाद्या ताईला देवाची हवा आहे, पोटातला गॅस आहे भाऊ, त्याचं काय नाही, त्याचा एवढी हसायची गोष्ट नाही, एवढा वाईट शब्द नाही. आपल्या शरीरासाठी आपण दहा माणसात जोऱ्यान खोकलतो, खोकलायची लाज नाही, खोकलायची लाज नाही, ढेकर देतो पोटातला गॅस ओ त्याची लाज नाही, मग पादायची काय लाज आहे? पोटातला गॅस तर सोडून देऊ राहिलो ना, पोट साफ तर करू राहिलो ना, त्याची काय लाज आहे? माय मावल्याने बी सांगतो याची लाज नाही मावल्या हो. बाईची जात नुसती टुंग जर केली ना ते माणूस जाते ना फिदी फिदी दात काढायला लागते. त्याच्यामुळं शर्मेनं ती बाईची जात सुकुडते, आतल्या आत सुकुडते की कसं करावं कसं करावं, पर्याय नसतो. जर कदाचित झालं तर हे माणसं, हे पोर, हे यायला तर उकळा येतो, डायरेक्ट उकळा <laughs> उकळा येतो यायला, आणि यायचा उकळा लगेच बाईची जात एका मिनिटात जशी विसरून जाते ना, यायचा उकळा यायला दिवसभरात दहा वेळेस येतो. <laughs> काय झालं काय झालं काय झालं, हवा आहे ना पोटातली, ढेकर देणं काय, इकडे हवा इकून गेली, तिकडे हवा तिकून गेली, त्याच्यात लाज शरम काय? उरफाट ते व्हायलाच पाहिजे, पोट साफ व्हायलाच पाहिजे. अन्नापासून वर ढेकर दिला जातो आणि अन्नापासून खाली पादूची हवा हवा आहे, त्याची लाज काय? मला फक्त या गोष्टीचं मला कमेंटमध्ये सांगा भाऊ की त्या गोष्टीची लाज काय? माय मावल्याने बी लाज धरली नाही पाहिजे, काही फायदा नाही. जर आपलं पोटच साफ नसलं तर कसं होईल? तुम्ही पा, माणसं अनुभव घेतात, हा माणसं अनुभव घेतात की जर माणसाला पोटातली हवा गेली, एकदम माणूस मोकळा होतो, फ्री होतो.
पण बाईच्या जातीला बंधन आहे, ती फ्री होता येत नाही, ती एकांती जाऊन बिचारी हो जाणे फ्री, तिनं व्हायलाच पाहिजे फ्री साईडला जाऊन. मा व्हिडिओ फक्त तेवढ्यासाठी तुमच्या पुढं आणलाय की माणसाच्या जातीला सेम आहे हो, माणसाचं शरीर बाईचं शरीर सेम आहे ना, काय बदल आहे? मी तर म्हणतो अठ्ठ्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के माणसाचं आणि बाईचं शरीर समान आहे, समान रचना माणसाच्या शरीराची आणि बाईच्या शरीराची रचनेत कुठंच बदल नाही. गाय आहे, बैल आहे, प्रत्येक प्राणी आपण पाहतो, पशु पक्षी, कोंबडा आहे, कोंबडी आहे, गाय बैल वाघ त्याची वाघीण, असे प्रत्येकाची जोडी जोडी दिलेली. जोडी म्हणजे कशी, नर मादी नर मादी, तसे माणूस बाई माणूस बाई, थोडा बदल आहे बा दोन टक्क्यापुरता. मग दोन टक्क्यामध्ये बाईच्या जातीला इतकं काय कमी लेखायची गरज आहे? दोन टक्के बदल आहे फक्त. मग त्या दोन टक्क्यासाठी जेवढा फिदी फिदी हसायची काही गरज नाही माणसाच्या जातीला. माणसं म्हणतील भाऊ तुम्ही आम्हालाच बोलू राहिले, पण भाऊ मी बी माणूसच आहे आणि हे मी पाहिलेलं आहे म्हणून हा व्हिडिओ घेऊन आलो, नाही तर काही गरज नाही. माणसाच्या जातीला बाई नुसती टोंग वाजू द्या, याचं लगे ताबडतोब कॅच करतं याचं केंद्र. त्याला लांब कुठं बार फुटला ना ठो, त्यो ध्यान नाही त्याचं येणार, पण हे टुंग पहिलं ध्यान येईन. एवढं त्याच्यासाठी सांगू राहिलो भाऊ. माणसायनं बी झाला असन ना, एखादी माय बहीण आहे, शरीरयष्टी सारखी आहे, अपचन होऊन राहिले, पचन होऊन नाही राहिलं, होऊ शकतं. काय ध्यान द्यायचं बा एवढं त्या गोष्टीकडं? काही पैसा भेटू राहिला, काही धन भेटू राहिले का काही नुकसान होऊ राहिले? काहीच नाही. माणसानं बी त्या बाईकडे लक्ष द्यायचं नाही, बाईनं बी त्या माणसाकडे लक्ष द्यायचं नाही, आपलं आपण सांभाळायचं फक्त. लोक कोणी कोणाच्या कामाचे नाही. आपल्याला व्याधी जळडी तर कोणी काय रुपयाच्या कामी पडत नाही, इकडे बी नाही तिकडे बी नाही, सगळे कोणी कामी पडत नाही. मग काय गरज नाही. आलाय वारा चाललाय. आपण पोरीच्या जाती आता तुम्ही पहा, पोरी बिन वीस पंचवीसच्या आणि तीसच्या बी बाया इतकुल्या इतकुल्या चड्ड्या घालायची, त्याची लाज नाही, मोकळं हिंडायची. इतकुल्या, खरं सांगतो तुम्हाला, इतकुल्या चड्ड्या घालून हिंडत्यात, <clears throat> वर फक्त इतकुशे थोडं थोडं कपडा आणि इकडे चड्ड्यान चालले कुठं हिंडायला. मग आपल्याला त्याची लाज वाटत नाही आणि मग या पादीची काय लाज आहे? काय लाज आहे? तुम्ही खुशाल पाहता, टाका मोकळा करून पोट सगळं साफ होऊ द्या, कोणतीच व्याधी येणार नाही. सगळ्या सगळ्या जड आहे ना, सगळ्या व्याधीचं जड, सगळ्या बिमाऱ्याचं जड, सगळ्या दुखण्याचं जड जर काही असेल ना, पोट आहे. तुमचं शरीर जे त्या व्यवस्थितरित्या चालवायचं ना, शरीराला ज्या ऍक्टिव्हिटी आहे ना त्या त्याला करायला लावायच्यात ना व्यवस्थित, पोटात आहे. इकडं केंद्र इथं आहे भाऊ, पण इकडल्या बंध्या गोष्टीचं केंद्र इथे. ही एकदा खराब जर झालं ना माता मावल्या हो बंधू हो, तर काही नाही हो, कोण नाही कोणाचं. मग मग किती पैसे लावा डॉक्टरचं तिथं, किती घर भरा, जीवन अनमोल आहे, जीवनाचा मोल नाही. म्हणून ना सुमल्या कोणाच्या हसण्याकडे ध्यान नका देऊ की बा मी जर पादलो तर इथं बया आहे कोण काय म्हणन, बया बी my मी जर पादले तर हे काय म्हणन, अहो माय बहिणी पाद नी पाद, हे काय करणार आहे. ध्यान देऊ नको कोणावर, कोणावर ध्यान देऊ नको. आपलं शरीर सांभाळ, आपली पचनक्रिया सांभाळ, आपलं खानपान सांभाळ, बस. याच्यापेक्षा दुसरं काय सांगायचं गं काय. म्हणून मित्रमंडळी हो, मी जे सांगितलंय तळागाळातून मनाभावातून सांगितलंय. तुम्हाला कसं वाटलंय, तुम्हाला आवडलंय का नाही आवडलं, एकदा कमेंट करून मात्र अवश्य सांगा. आणि जर आवडलंच असेल ना तुम्हाला तर लाईक करून द्या, मित्राला शेअर करून द्या, आणि एकदा सबस्क्राईब करून द्या. चला भेटूया नंतरच्या दुसऱ्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.